जम्मू काश्मीरमधील पहलगाम या पर्यटनस्थळी पाकिस्तानी जिहादी दहशतवाद्यांनी केलेल्या भयाड गोळीबारात 27 निरपराध भारतीय नागरिकांना आपले प्राण गमवावे लागले. या अमानुष घटनेचा पुसद शहरातील सकल हिंदू समाजातर्फे मूक मोर्चा काढत तीव्र निषेध करण्यात आला. या मूक मोर्चात शहीद झालेल्या नागरिकांना श्रद्धांजली अर्पण करण्यात आली, तसेच दहशतवाद विरोधात निषेध नोंदवण्यात आला. मोर्चामध्ये पुसद शहरातील विविध क्षेत्रातील नागरिकांनी मोठ्या संख्येने सहभाग घेतला. सहभागी नागरिकांनी शांततेच्या मार्गाने आपला संताप व्यक्त केला व देशातील सुरक्षेच्या बाबतीत कडक पावले उचलावीत अशी मागणी यावेळी करण्यात आली.
आज पुसद शहरामध्ये जो 4 दिवसापूर्वी दहशतवादी हल्ला काश्मीरमध्ये झाला आणि त्या दहशतवादी हल्ल्यामध्ये आपल्या भारतीय 27 लोकांचा मृत्यू झाला आणि त्या माध्यमातून जो आतंकवादी हल्ल्याच्या माध्यमातून भारतीयाचा मृत्यू झाला त्याचा निषेध म्हणून पुसद शहरामध्ये सकल समाजाच्या वतीने, हिंदू समाजाच्या वतीने, सर्व पक्ष सर्व संघटनांच्या वतीने आज निषेध मोर्चा म्हणून मूकमोर्चा काढण्यात आला. त्या मूकमोर्चाच्या माध्यमातून तहसीलदारांकडे निवेदन देण्यात आलं. त्या निवेदनामध्ये अशा पद्धतीची मागणी करण्यात आली आहे की जो भारतामध्ये दहशतवाद पाकिस्तान पुरस्कृत वाढवला आहे तो दहशतवाद संपूर्णपणे नायनाट झाला पाहिजे. यासाठी पुसदकर जनता आज एकवटलेली आहे आणि त्या माध्यमातून त्यांनी निषेध म्हणून एक मूकमोर्चा काढला. या मूकमोर्चाच्या माध्यमातून त्या 27 बांधवांना आपण श्रद्धांजली अर्पण केली व SDO साहेबांना निवेदन दिलं. आणि आमची पुन्हा विनंती आहे की या देशाच्या गृहमंत्री व मुख्य पंतप्रधानांना की या देशामध्ये जो दहशतवाद पुनश्च वर तोंड काढतो आहे तो दहशतवाद पूर्णपणे संपवला गेला पाहिजे. त्यासाठी संपूर्ण भारतीय सर्व जाती धर्म पंथाची लोक त्यांच्या पाठीशी आहे, पुढे राहतील, परंतु या देशातला जो दहशतवाद आहे तो समूळ नष्ट झाला पाहिजे, हीच आमची आग्रहाची विनंती आहे. जय जिजाऊ, जय महाराष्ट्र.
सर्वांना जय श्रीराम. आपणाला सर्व भारतीयांना माहीत आहे की 4-5 दिवस पहिले आपल्या काश्मीर खोरीत जे दहशतवादी हल्ला झाला ते आपल्या भारतावरच नाही तर पूर्ण हिंदू समाजावर झालेला आहे. आणि हे आजचा जे पुसदमध्ये जे सकल हिंदू समाजाचा मोर्चा त्यासाठीच निघालेला आहे, त्यांचा निषेध करायसाठी की इथं जातपात कोणी मानत नाही. जेव्हा हिंदूवर विषय येते तर आम्ही सर्व एक आहोत हे दाखवायसाठी हे सकल हिंदू समाजाचा मोर्चा, मूकमोर्चा त्यांचा निषेध करण्यासाठी दिलेला आहे. भारत हा एक आहे, एकजूट आहे. सर्व समाज बांधव, सर्व संघटना, सर्व राष्ट्रीय पक्ष हे भारतासोबत आहे. आणि आमची सर्व भारतीयांची एकच इच्छा आहे की आपल्या सरकारने कठोर कठोर पाऊल उचलून त्यांना असा धडा शिकवला पाहिजे, देशोधडीला लावला पाहिजे की सर्व भारतीय तनमन धनाने भारताच्या सरकारसोबत आहे. एवढंच माझं सरकारला विनंती आहे की सर्व भारतीय, सर्व समाज बांधव हे भारत सरकारसोबत आहे. त्यांनी कठोर पाऊल उचलून त्यांना त्यांच्या 7 पिढी आठवण राहील अशी सजा देण्यात यावी, ही सर्वांकडून आमची नम्र विनंती आहे. जय श्रीराम.